रुपयाची समस्या. इसवी सन 1923च्या दुसऱ्या तिमाहीत जागतिक शिक्षण क्षेत्रात आश्चर्यकारक आणि अभूतपूर्व अशी घटना घडली. इंग्लंडच्या विद्यापीठामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची DSc या सर्वोच्च पदवीसाठी मौखिक परीक्षा सुरू होती. परीक्षा घेणारे हेरोल्ड लास्कीसारखे जगप्रसिद्ध 6 अर्थतज्ज्ञ बसले होते. त्यात मार्गदर्शक प्रोफेसर एडविन कॅनन हे सुद्धा बसले होते. या साऱ्यांनी the problem of rupee हा प्रबंध वाचला होता. जगभरात मान्यता पावलेला प्रोफेसर केन्स यांचा अर्थशास्त्रांचा सिद्धांत चुकीचा असून त्यावर आधारलेले ब्रिटिश सरकारचे धोरण भारतीय जनतेची लूट करताना रुपयाच्या विनिमय दराचे माध्यम वापरते, हा या प्रबंधाचा मुख्य विषय होता. बाबासाहेबांचे म्हणणे होते की सुवर्ण विनिमय पद्धतीचा अवलंब करून ब्रिटिश सरकार रुपयाची किंमत कृत्रिमरित्या चढी ठेवत असून त्यामागे ब्रिटनमधून भारतात निर्यात करणाऱ्यांना जास्तीत जास्त नफा कसा होईल याचा विचार आहे. पुढे जाऊन बाबासाहेबांनी थेट रुपयाच्या अवमूल्यनाचीच मागणी केली. हा प्रबंध इंग्रज राज्यकर्त्यांच्या विरोधात असल्याने या प्रबंधाला अमान्य करून डॉक्टर बाबासाहेबांना नापास करावे हे तज्ज्ञांनी ठरविले. तज्ज्ञ परीक्षकांसमोर बाबासाहेबांची मौखिक परीक्षा सुरू झाली. परीक्षकांनी धोरणविषयी प्रश्न विचारले, त्यात परीक्षक हरले. मग सिद्धांताविषयी विचारले, त्यातही ते हरले. मग चिकित्सा पद्धतीविषयी विचारले, त्यातही त्यांची निराशा झाली. मग त्यांनी प्रबंधात वापरलेल्या काही शब्दांवर आक्षेप घेतले. बाबासाहेबांनी त्यांच्याच डिक्शनरीतील त्या शब्दांचे अर्थ दाखविले आणि त्या अर्थासाठीच ते शब्द वापरले हे सांगितले. शेवटी त्यांचा पूर्णपणे नाईलाज झाला. मग त्यांनी तडजोडीची बोलणी सुरू केली. डिग्री मिळावी म्हणून आपल्या सत्य संशोधनाबद्दल कुठलीही तडजोड करायला बाबासाहेब तयार नव्हते. जगातले हे आजपर्यंत न घडलेले एकमेव उदाहरण आहे. अखेरीस त्यांनी परीक्षकांनाच प्रतिप्रश्न केले. माझ्या प्रबंधातील कोणता मुद्दा तुम्हाला चुकीचा वाटतो ते दाखवून द्या. प्रश्नाचे उत्तर मात्र परीक्षकांना देता आले नाही. त्यावेळी रागा रागाने डॉक्टर आंबेडकर म्हणाले, तुम्ही मला पदवी दिली नाहीत तरी चालेल, मी हा प्रबंध हिंदुस्थानात प्रसिद्ध करीन आणि मग जगाची खात्री पटेल की माझी मते शास्त्रीय आणि बरोबर आहेत. शेवटी लंडनच्या विद्यापीठाने बाबासाहेबांना DSc ही सर्वोच्च पदवी दिली. आपल्या देशाला लुटणारे इंग्रज सरकार आहे हे सत्य त्यांनी इंग्रजांच्याच विद्यापीठात मांडले. अत्युच्च देशप्रेम आणि उत्कट देशभक्ती ह्या पलीकडे दुसरी कोणती असूच शकत नाही. भारताचा महान देशभक्त म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचे नाव जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी म्हणूनच कोरले गेले.
आज मोठी जागतिक अर्थव्यवस्था बनलेल्या भारतात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जे काम करते ते पाहता आंबेडकरांचा हा अर्थविचार योग्य ठरला असंच म्हणावं लागेल. 1 एप्रिल 1935 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अस्तित्वात आली. ही शिखर बँक अस्तित्वात येण्याआधी भारतीय बँकिंग व्यवस्था मोठ्या चढ उतारातून गेली होती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे अर्थविचार, त्यांची भूमिका अशा प्रकारे आजही भारतीय बँकिंग व्यवस्थेचा कणा असलेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या संस्थेच्या स्थापनेला कारणीभूत ठरते.